नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव भूषण सावंत, मी स्टेपअपमध्ये इकॉनॉमिक्सचे फॅकल्टी म्हणून काम करतोय. आज आपण एक खूप महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार. त्या टॉपिकचं नाव आहे Precision Farming किंवा त्याला सॅटेलाइट फार्मिंग म्हटलं जातं. आणि हा आपण एक करंट अफेअरचा मुद्दा बघतोय. हा आता रिसेंटली आला होता द हिंदूमध्ये. कधीचा आहे तर हा एप्रिल दोन हजार एप्रिल दोन हजार पंचवीसचा आपला की सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस तुम्हाला आर्टिकल दिसतं. तर आता गव्हर्नमेंटने काहीतरी एक डेमॉन्स्ट्रेशन ऑफ Precision Farming असं काहीतरी दिलेलं आहे, तर याच्यावरती आपण चर्चा करू. हाच मुद्दा आपण दोन चार दिवसापूर्वी आपल्या स्टेपअपच्या आपल्या क्लासरूमच्या लेक्चर्समध्ये चर्चा करत असताना मी डिस्कस केला होता. आणि जर तुम्ही दोन चार दिवसापूर्वी जर पेपर बघितला असेल, जो MPSC झाला होता कृषीचा मेन्सचा ॲग्रिकल्चरचा पेपर वन झाला होता, तर हाच टॉपिक आपण वर्गात पण चर्चा केला होता आणि एक्झॅक्टली आहे तसाच तसा वर्गात डिस्कशन जो झाला टॉपिक तोच आमचा पंधरा मार्काला आता दोन चार दिवसापूर्वी झालेल्या वर्गातल्या वर्गातल्या डिस्कशन्सवरती प्रश्न मेन्सला पडला होता. सो तर हे आपण आज चर्चा करू की नेमकं Precision Farming म्हणून काय असतं. तर Precision Farming काय एकदम सोपं आहे. Precision Farming म्हणजे काय, नवीन आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करायचा. जसं काही शेती करताना तुम्ही ड्रोन्स वापरताय, शेती करताना तुम्ही काही सेन्सर्स वापरताय, काही वेळेला तुम्ही ए I technology वापरताय, काही वेळेला तुम्ही Precision Farming ज्याला आपण म्हणतो इंटरनेट ऑफ थिंग्सचा वगैरे वापर करताय. ह्याचा वापर करून तुम्ही काय करताय, शेतीतलं तुम्हाला इरिगेशन किती करायचं, तुम्हाला जलसिंचन कुठं करायचं आहे, किती ठिकाणी तुम्हाला खतांची लागवड करायची, ह्या सगळ्या गोष्टी बघता. इथे नेमकं काय होतंय ह्याची एकदा फक्त व्याख्या बघू. ही काय तर ही एक आधुनिक पद्धती शेती आहे ज्याच्यामध्ये तुम्ही काय वापरले, ड्रोन्स वापरताय, सेन्सरचा वापरतोय, ए I technology artificial intelligence वापरतोय, इंटरनेट ऑफ थिंग्स ज्याच्यामध्ये सेन्सर्स तुम्ही इंटरनेटला कनेक्ट करता, आणि क्लाउड सॉफ्टवेअर जिथं हा सगळा जो काही डेटा कलेक्ट होतो तो कुठे येतो, क्लाउडमध्ये येतो, आणि ह्याचा वापर करून तुम्ही शेती करण्याचा प्रयत्न करताय. तर ह्याला काय म्हटलं जातं, ह्याला म्हटलं जातं प्रिसिजन ॲग्रिकल्चर. फॉर एक्झाम्पल, तर सेन्सर कशासाठी बसवले, तर ह्या सेन्सरचा वापर शेतीमध्ये कुठल्या ठिकाणी पाणी पाहिजे, फॉर एक्झाम्पल पाण्याची कमतरता कुठे झाली आहे इथं तुम्हाला दिसून येईल, स्प्रिंकलर सेट काहीतरी इथं जमिनीमध्ये तुमचे सेन्सर बसवले. हा सेन्सर काय करेल, पाण्यात इथं जर समजा जमिनीमध्ये जर पाण्याची कमतरता पडली तर तो सेन्सर तुमचा इथून मेसेज सांगेल की अरे इथं जो तुमचे कॉम्प्युटर सिस्टम आहे त्याला तो मेसेज जाईल, तो सांगेल की इथं पाणी कमी पडले. मग काय करा, तिथलं जर तुमचं ड्रिप इरिगेशन असेल किंवा स्प्रिंकलर इरिगेशन ते चालू करा, तेवढ्या पुरतंच एवढ्याच क्षेत्राला इथं जर पाणी कमी पडलं तर एवढ्याच ठिकाणी पाणी मिळेल, सगळ्या ठिकाणी तुम्हाला पाणी देण्याची गरज नाही. नंतर समजा इथं कुठेतरी मला असं लक्षात आलं इथं कुठेतरी कीड पडली, तर इथं पण मी सेन्सर बसवेन किंवा माझं ड्रोन वगैरे असेल तो फोटो वगैरे काढून येईल, त्याला लक्षात आलं की अरे ड्रोनला कळालं इथं कुठेतरी कीड पडली, तर मी तेवढ्याच ठिकाणी ड्रोन परत नेऊन तिथं काय करेन, त्याची जे कीटकनाशके असेल ते फवारेन. त्यामुळे काय घडलं, मला माझ्या मोठ्या क्षेत्राला मी खूप छोट्या एरियामधून खूप कमी वेळामध्ये त्याचं शेती करू शकतो. ह्याचे फायदे काय काय होतात मग, एवढं सगळं चांगलं असतं, याचे काही फायदे असतील का? येस, भरपूर सारे फायदे आहेत. पहिले कुठलं आहे की तुमची टोटल उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. का? कारण तुम्ही एक्झॅक्टली ज्या शेताला ज्या ठिकाणी पाणी पाहिजे तिथं पाणी द्यायला, ज्या ठिकाणी तुम्हाला खत पाहिजे तिथं तुम्ही खत द्यायला लागले, आणि खूप जास्त देत नाही, जेवढं पाहिजे तेवढंच देत आहे. म्हणून तुमचं काय झालं, तुमच्या खर्चामध्ये टोटल बचत झाली. सो माझी कॉस्ट ऑफ प्रोडक्शन ही खूप कमी यायला लागली. डन. त्यानंतर काय होतं, खतांचा आणि पाण्याचा सुयोग्य वापर व्हायला, कारण जिथं गरज नाही तिथं आता मी खतं वापरत नाही किंवा पाणी वापरत नाही, तेव्हा माझं पर्यावरणाची हानी पण कमी होणार आहे, कारण पाण्याचा वायफळ खर्च पण होत नाही आणि माझा शेतीचा पण एक्स्ट्राचा आपल्या खतांचा पण एक्स्ट्रा खर्च होत नाही.
त्याच्यामुळे काय होतंय, माझी जमिनीची गुणवत्ता एकूण टिकून राहायला मदत होते आणि शेवटी हे सगळं करत असताना काय व्हायला लागलं, माझी टोटल वेळेची बचत व्हायला लागली. बरोबर, इथपर्यंत लक्षात आलं. आता मग हे कसं केलं जातं, तर ह्याच्यासाठी एक त्याला म्हटलं होतं की प्रिसिजन ॲग्रिकल्चरमध्ये किंवा Precision Farming किंवा ह्याला सॅटेलाइट फार्मिंग पण म्हटलं, तर इथे एक मी फाईव्ह आर्स अप्रोच एक मी म्हणू इथं हा एक जनरली चर्चा केला होतो, तो आहे फाईव्ह आर अप्रोच. इथं काय काय इथं बघा, इथं right input, right time, right place, right manner आणि राईट रेट. आता राईट इनपुट म्हणजे काय, समजा माझ्या पिकावरती एखादी कीड पडली तर त्या किडीचा मी मला मला माहित नाही की नेमकी कीड कशी आहे, तर मग त्याच्यावरती मी कुठल्या प्रकारचं कीटकनाशक फवारावं मला माहित नाही, तर मी काय करतो, मी टेक्नॉलॉजीचा वापर करून त्याचा फोटो काढतो. फॉर एक्झाम्पल मी गुगल लेन्सना फोटो काढला, त्या फोटोनं मग त्याला कळालं की अरे आर्टिफिशियल इंटेलिजन्सला त्याला कळालं ही विशिष्ट प्रकारची कीड आहे, त्याच्यावरती हे विशिष्ट प्रकारचं तुम्हाला काहीतरी कीटकनाशक फवारावं लागेल. त्यामुळे राईट इनपुट म्हणजे ती कीड आणि ते बरोबर कीटकनाशक झाल्यामुळे मला राईट इनपुट मिळालं की येस. किंवा माझ्या समजा जमिनीमध्ये एखादे पोषक द्रव्य कमी आहे, नायट्रोजन कमी आहे किंवा फॉस्फरस कमी आहे किंवा अजून काहीतरी सोडियम वगैरे काहीतरी पोटॅशियम कमी असेल, तर मला तुम्ही जर सॉईलचं माझं टेस्टिंग केलं तर त्या सॉईलमध्ये कळतं की हे काहीतरी कमी पडले तर बरोबर तेवढंच करा. सो मला राईट इनपुट मिळते का, येस, तर मी बरोबर त्याच पद्धतीचं मी तिथं खत वापरेन, त्याला म्हटलं तर राईट इनपुट. आता राईट इनपुट कधी पाहिजे, तर ते राईट टाइममध्ये पण पाहिजे ना, की पाणी पाण्याची कमतरता खूप दिवसापासून झाली तर झाडं मरायला लागतील, त्याच्यामुळे मला राईट टायमिंगमध्ये पण मला ते मिळालं पाहिजे, त्याला म्हटलं तर राईट टाइम अप्रोच. त्यानंतर राईट प्लेस कुठल्या ठिकाणी पाहिजे, सगळ्यात सगळ्याच ठिकाणी मी इरिगेशन करणार आहे किंवा सिंचन करणार आहे का किंवा खतं टाकणार आहे का नाही, तर मला ते राईट प्लेसला पण पाहिजे. राईट मॅनरमध्ये म्हणजे त्याचं ऍप्लिकेशन कसं करावं, मी ते फवारणी कशी करायला पाहिजे, कशा प्रकारचं मला खत टाकायला पाहिजे, ते पण माझा अप्रोच मला फायनल पाहिजे. आणि ज्या पद्धतीने मी फवारणी करतो किंवा जे पाणी देतो त्याचा माझा रेट पण किंवा ज्या पद्धतीने पाणी द्यायला ते पण माझं व्यवस्थित चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. हे सगळे झाले कसे त्याचे फाईव्ह आवर्स अप्रोच झालं. ठीक आहे, पण म्हणून मग याच्यात काही चॅलेंजेस वगैरे नाही आहेत का? डेफिनेटली असतात, त्याचे काही चॅलेंजेस आहेत. पहिलं चॅलेंज आहे की हे सगळे टेक्नॉलॉजी तुम्हाला इन्स्टॅब्लिश करायची झाली किंवा जर लागू करायची झाली तर तुम्हाला इनिशियल कॉस्ट उत्पादनाचा खर्च तुमचा खूप जास्त आहे, त्याला म्हणून म्हटलं जातं उच्च प्रारंभिक खर्च. दुसरं आहे लोकांना अजून अशा प्रकारचं काही तंत्रज्ञान आहे त्याची माहिती नाही आहे किंवा त्या टेक्नॉलॉजी अजून त्याचं त्याचं ज्ञान नाही आहे, त्यामुळे लोकांना हे वापर करणं अवघड होतं. आणि तिसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम होतो की भारतातला स्पेशल लागू पडतो की आपले टोटल शेतांचा साईज खूप छोटा आहे, तर लोकांच्याकडे तेवढे पैसे पण नाही आहे, तेवढे खर्च करण्यासाठी त्यांना पैसे टेक्नॉलॉजी पण नाही आहे, आणि छोट्या क्षेत्रांच्या तुम्ही अशी टेक्नॉलॉजी लागू करणं तुम्हाला परवडणार. जनरली मग कोण करतील, जे बागायतदार शेती वगैरे असेल, त्यांची वीस तीस चाळीस पन्नास एकर वगैरे शेती आहे, अशी लोक याची वापर करू शकतात आपल्या Precision Farming चा. म्हणून मग याच्यावरती सरकार काही उपाययोजना करते का? येस, सरकारने एक रिसेंटली एक योजना लॉन्च केली, तर त्याचं नाव आहे जसं काय स्मार्ट प्रिसिजन हॉर्टिकल्चर प्रोग्राम, जो दोन हजार सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये लॉन्च झाला. तो सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून दोन हजार एकोणतीस पाच वर्षाच्या कालावधीसाठी चालेल. जवळपास तो पंधरा हजार एकरच्या क्षेत्रावरती आपण लागू करणार आणि ते करण्यासाठी आपण जवळपास बावीस Precision Farming डेव्हलपमेंट सेंटर्स गव्हर्नमेंटने तयार केले आहेत सध्या भारतभरामध्ये. आणि हा जो प्रोग्राम आहे आपला स्मार्ट प्रिसिजन हॉर्टिकल्चर प्रोग्राम, हा सरकारचा एक ऑलरेडी एक्झिस्टिंग प्रोग्राम आहे, त्याचं नाव आहे mission for M I D H म्हटलं जातं, mission for integrated development of horticulture. त्याच्या अंतर्गत आपण ह्याला कव्हर करतो. आणि ही सध्या गव्हर्नमेंटच्या याच्यावरची इनिशिएटिव्ह आहे. ठीक आहे. आता असं काही Precision Farming फक्त आपण भारतातच करतोय का नाही, तर आपण आंतरराष्ट्रीय उदाहरण पण काही बघतोय. एक आहे इस्रायल नावाचं देश, तुम्ही नाव ऐकलं असेल किंवा नेदरलँड्स असेल, ह्या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात ह्या Precision Farmingचा वापर केला जातो आणि ह्यांच्यामुळे तुम्हाला इस्रायलचं असेल किंवा नेदरलँड्स यांची शेतीची उत्पादकता वाढलेली तुम्हाला दिसून येतं. तसंच जर भारताने केलं तर आता सध्या एकविसाव्या शतकामध्ये आपल्या समोर जे आव्हान येतात, कशाची शेतीची उत्पादकता वाढत नाहीये, लोकांच्या मध्ये इन्कम वाढत नाहीये, आणि असं जर घडलं, जर आपण Precision Farming वापरलं तर जे अशोक दलवाई कमिटीने जी सूचना दिली होती, कुठली म्हटली होती अशोक दलवाई कमिटी, ती म्हटली होती की डबलिंग फार्मर्स इन्कम, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करायचं आहे, तर त्या पण आपण जाऊन पोहोचू शकतो. हे आहे तुमच्यासाठी Precision Farming. Thank you.